सालाबादप्रमाणे यंदाही क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या माध्यमातून रक्षाबंधन हा सण आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यंदाचे आठवे वर्ष असून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन अध्यक्ष रुपालीताई शिंदे या विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असतात. युवा व डॅशिंग असे व्यक्तिमत्व सौ रुपालीताई शिंदे या सामाजिक कार्यात स्वतःला पूर्ण झोकून विविध कार्यक्रम राबवत असतात. महिलांच्या समस्यांना सतत झटणाऱ्या रुपालीताई शिंदे यांनी यावर्षी देखील वाहतूक शाखेचे नियम न पाळणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहन चालकांना थांबवून त्यांना रक्षाबंधन दिनानिमित्त सुरक्षा राखी बांधून वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे असे सांगण्यात आले. भाऊ बहिणीची रक्षा करण्याचे वचन रक्षाबंधन दिवशी दिले जाते. त्याचप्रमाणे आम्हा फाउंडेशनच्या महिला नियम न पाळणाऱ्या भावांना राखी बांधून त्यांचे रक्षण व्हावे, त्यांचा प्रवास सुखरूप व्हावा अशी इच्छा व्यक्त करत हा रक्षाबंधनाचा पवित्र सण सालाबादप्रमाणे क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनमार्फत साजरा करण्यात आला. त्याचबरोबर वाहतूक विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी हे देखील सणाच्या दिवशी सुट्टी न घेता आपले कर्तव्य बजावत असतात. त्यांना देखील आम्ही फाउंडेशनच्या सर्व महिला राखी बांधून त्यांना त्यांच्या बहिणींची कमी पूर्ण करतो. अशा पद्धतीने या उपक्रमाचे स्वरूप असते. यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक श्री संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व पुरुष पोलीस शिपाई क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन अध्यक्ष सौ रुपालीताई शिंदे वाहन चालकांना सुरक्षा राखी बांधून वाहतूक नियमांचे पालन करावे असे सांगून रक्षाबंधन त्यांनी साजरी केली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.